NASHIK जिल्ह्यात पाऊस पडल्यानंतर सर्वत्र हिरवळ पाहण्यास मिळते, तर धबधबे देखील प्रवाहित होत असतात. यामुळे पर्यटनासाठी जाणाऱ्या पर्यटकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. मात्र NASHIK जिल्ह्यात असलेल्या पर्यटन स्थळावर देखील आता गर्दी होण्यास सुरुवात झाली आहे. अशाच जिल्ह्यात पावसाळी पर्यटनासाठी जाणाऱ्यांसाठी निर्बंध लागू करण्यात आले आहेत. जिल्हाधिकाऱ्यांनी तसे आदेश देखील काढले आहेत. NASHIK जिल्ह्यात मागील काही दिवसांपासून जोरदार पाऊस होत आहे. याच पावसामुळे पर्वतरांगांमधून पाणी प्रवाहित होत असून हे सौंदर्य पाहण्यासाठी अनेकजण पर्यटन स्थळांवर जात असतात. मागील काही दिवसांपासून येथे गर्दी होऊ लागली आहे. दरम्यान पावसाळ्यात पर्यटन स्थळावर पर्यटकांची होणारी गर्दी लक्षात घेता कोणतीही दुर्घटना घडू नये यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. ट्रॅकिंगला जाणाऱ्यांसाठी जिल्हाधिकाऱ्यांनी आता नियम लागू केले आहे. NASHIK जिल्ह्यातील हरिहरगड आणि अन्य किल्ल्यांवरती ट्रॅकिंगसाठी जाणाऱ्या पर्यटकांना नियमांचे पालन करावे लागणार आहे. तसेच जिल्ह्यातील धरण, धबधबे आणि अन्य पर्यटन स्थळांवर देखील नियमांचे पालन करावे लागणार आहे. हरिहरगडावर 300 पर्यटकांची मर्यादा, तर अन्य किल्ल्यांवर ट्रॅकिंगसाठी टप्प्याटप्प्याने बॅचेसच्या माध्यमातून पर्यटकांना सोडले जाणार आहे. तर सूर्यास्ताच्या आत पर्यटकांनी पर्यटन स्थळांवरून बाहेर पडावे यासाठी संबंधित विभागांनी नियोजन करण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या आहेत. तर MUMBAI, PUNE अथवा बाहेरगावून येणाऱ्या पर्यटकांनी आगाऊ बुकिंग करावे लागणार आहे. तर जिल्ह्यातील सर्व पर्यटन स्थळावर मद्यपान, धूम्रपान आणि अंमली पदार्थांच्या सेवनास बंदी करण्यात आली असून पर्यटन स्थळांवर मद्यपान अथवा हुल्लडबाजी करणाऱ्यांवर कठोर कारवाईचे आदेश पोलिसांना देण्यात आले आहे. तुषार ढेपले, ATAL News, NASHIK.